नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की महाराष्ट्रातील सर्वात मोठं बस स्टँड कोणतं आहे? अनेक मोठ्या शहरांमध्ये ST महामंडळाचे बस स्थानके आहे, पण आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात मोठं बस स्थानक कुठे व कोणतं आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे महाराष्ट्रात तब्बल 250 पेक्षा जास्त बस स्थानके आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये आधुनिक सोयीयुक्त बस स्थानके आहेत. तर या व्हिडिओमधला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठं बस स्थानक कोणतं आहे? मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठं व व्यस्त बसस्थानक म्हणजे स्वारगेट बसस्थानक. पुण्यातील हे बसस्थानक सुमारे 16 एकर जागेवर पसरलेलं आहे आणि या बसस्थानकाहून रोज 5000हून अधिक गाड्या ये जा करतात. आता आपण जाणून घेऊ या स्वारगेट बसस्थानकाची तीन वैशिष्ट्ये. स्वारगेट बसस्थानकावर दररोज सुमारे 1.5 ते 2 लाख प्रवासी ये जा करतात. ST bus, PMPML, city bus, auto आणि खाजगी वाहनांची मोठी वर्दळ असते. हे बसस्थानक महाराष्ट्रातील जवळपास सर्व जिल्ह्यांना आणि कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश यांसारख्या राज्यांनाही जोडलेले आहे. प्रवाशांसाठी प्रशस्त waiting area, ticket booking counter, full stall अशा इतर सुविधा या बसस्थानकावर आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून पाहिलं की महाराष्ट्रातील सर्वात मोठं बसस्थानक स्वारगेट बसस्थानक आहे. तर तुमच्या मते या व्हिडिओमध्ये कोणत्या बसस्थानकाचा नंबर लागायला हवा होता ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.